मंडळी, दिवाळी दसरा कालच झाला आणि दिवाळी तोंडावर आली असता मार्केट कमिटीमधील हे सर्व अ, अडत लाईनचे दुकानदार आहेत आणि यांची सध्या दिवाळीच्या नवीन वर्षाच्या मुहूर्तावर अ, लक्ष्मीपूजनची तयारी सुरू असतानाच रात्री या मार्केट यार्डमधील दुकान क्रमांक तीन या दुकानाला रात्री अचानक आग लागल्यामुळं या दुकानदाराचं मोठं नुकसान झाल्याचं या ठिकाणी दिसून येते. तुम्ही बघत असलेलं माझ्या पाठीमागचं हे दुकान आहे, ज्यामध्ये बारदाना त्याचबरोबर शेतीमालाचा या ठिकाणी साठा होता आणि रात्री अचानक लागलेल्या या आगीमध्ये सर्व काही जळून खाक झाल्याची माहिती यांच्याकडून आता सध्या प्राप्त होत आहे. प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी हजर असलेल्या काही लोकांनी तात्काळ या दुकानचे लॉक तोडून अ, नगर परिषदे प्रशासनाला तात्काळ फोन केला आणि अ, फायर ब्रिगेडची गाडी या ठिकाणी बोलावण्यात आली. त्यांनी ही आग अ, आटोक्यात आणली. मात्र आग आटोक्यात येण्यापूर्वीच सर्व काही धान्य आणि हे बारदाना, आतल्या काही वस्तू ह्या सगळ्या जळून गेल्या होत्या. एकंदरीत या अ, आगीमध्ये किती नुकसान झाले आणि काय वस्तू होत्या, किती शेतमाल होता, या संदर्भात आपण या दुकानाचे जे प्रोप्रायटर आहेत त्यांच्याकडून या ठिकाणची आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर उपस्थित असलेल्या काही नागरिकांनी ज्यांनी फोन केला त्यांच्याही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
मी महादेव सोपान कोंडमगिरे, राहणार अंदोरी. मार्केट यार्डमध्ये माझे पाच ते सहा वर्षापासून दुकान आहे. तरी रात्री आठ वाजता दुकानला आग लागली आणि त्या आगीमध्ये माझे सर्व दुकानचं सर्व दुकानामधले सर्व माल जळून खाक झाला.
नेमकं काय काय होतं या दुकानामध्ये आणि अंदाजे किती नुकसान झालं?
या दुकानामध्ये तूर आहे, सोयाबीन, चना, उडीद, तीळ, मूग याचा अंदाजे आठ ते दहा लाख रुपयाचं नुकसान झालं आहे.
बरं, आग नेमकी कशामुळे लागली ह्याचं काही कारण समज?
आग नेमकं शॉर्ट सर्किटमुळेच लागली असावी. हां.
गुंडरे, राहणार ढाळेगाव. एक आठ दिवसाखाली एक पन्नास कटे सोयाबीन आणून टाकलतो. ते दुकान जळ जळालून पताला ते बघण्यासाठी आज आलतो इथे. दुकान जळून गेले.
सोयाबीन अं, गेल्या वर्षीचा होता का?
हां, या सगळं जुनं होतं.
जुनं सोयाबीन.
हां.
साधारण काय तुमचं काय साधारण नुकसान अंदाजे?
सोयाबीन आमचं जळून गेलं ना दुकानात.
नाही, नुकसान किती रुपयाचं नुकसान झालं आता?
बघा, पन्नास कटे म्हणजे आता तीस पस्तीस क्विंटल होतोच, म्हणजे एक लाखाचं एक दीड लाखाचं असेल.
बरं.
सुमारास आम्हाला एक अ, फोन आला, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर ये आलो मोंढ्यामध्ये आणि असं समजलं लगेच आम्ही कुलूप तोडून शटरवर करून अग्निशामकची गाडी अवघ्या चार मिनिटामध्ये इथे आली आणि त्यांनी कार्य आपलं आपलं कार्य चालू केलं.
ज्यावेळेस आग सुरू होती त्यावेळेस प्रत्यक्ष इथं कोणी हजर होतं का?
हा, होतो ना, मीच होतो स्वतः.
बरं बरं नेमकी आग कशामुळे लागली काय अंदाज?
आता श शॉर्ट सर्किटचाच अंदाज असा आहे.
बरं.
हां.
अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.